गेल्या अनेक दिवसापासून छत्रपती संभाजीनगर येथे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि अंबादास दानवे यांच्यामध्ये जे आहे ते नाराजी नाट्य सुरू होते. आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वीच पत्रकार परिषद घेत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत ते अंबादास दानवे यांनी उघड नाराजी चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल करण्यात आलेली होती. आपण जर पाहिलं तर ठाकरे गटाकडून जे आहे तर महाविकास आघाडीकडून जर पाहिलं आपण तर छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची जी जागा आहे ही लढवण्यासाठी माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील इच्छा व्यक्त करण्यात आली. मात्र चंद्रकांत खैरे यांच्या नाव निश्चितीनंतर खुद अंबादास दानवे यांनी नाराजी व्यक्त करण्यात आली होती. मी देखील इच्छुक होतो, मात्र माझ्या नावाची कुठे चर्चा झाली नाही असं देखील सांगण्यात आलं होतं. मात्र ही चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर सध्याला बघायला मिळते. नाराजी नाट्य सुरू होते. मात्र अखेरकार हे नाराजी नाट्याचा अंत जो आहे हा मातोश्रीवरती, मुंबईतील मातोश्रीवरती झाला. त्याची समजूत घालण्यात आलेली आहे आणि त्यानंतरच विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते जे आहेत अंबादास दानवे यांनी खुद स्वतः सकाळी चंद्रकांत खैरे यांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांचा पेढासुद्धा भरवला. त्या ठिकाणी त्यांचं गोड देखील तोंड करण्यात आलं आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर स्वतः अंबादास दानवे यांनी चंद्रकांत खैरे यांची गाडी चालवत जे औरंगपुरा येथील पक्ष कार्यालय जे आहे ते त्या ठिकाणी पक्ष कार्यालयाच्या ठिकाणी भेटसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेली. मात्र आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर इतके दिवसाचं नाराजी नाट्य जे होतं अखेर काल ते संपुष्टात आलं आणि त्यानंतर चंद्रकांत खैरे आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जी गाडी त्यांची चंद्रकांत खैरे यांची गाडी चालवली, मात्र ही ड्रायव्हिंग केली त्याबरोबर मोठी चर्चा सध्याला होताना बघायला मिळत आहे. मी देवदार, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.